श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काय करावे व काय करू नये. प्रत्येकजण स्वामी सेवेत असू किंवा इतर कोणत्याही देवांची सेवा करत असू, कोणतं कार्य करत असू, कोणती तोडगा करत असू, काहीही जे करतं त्याच्यामागे काहीतरी उद्देश त्यांचा नक्कीच असतो. बऱ्याच लोकांचा लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय ते लोक करत असतात. स्वामी सेवेत पण जातात, बऱ्याच अशा अनेक सेवा आहेत त्या त्या सेवा ते लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतात. पण अशा सेवा करून सुद्धा लक्ष्मी स्थिर राहतच नाही. तर यासाठी आपल्याला याच्यामध्ये काहीतरी सुधारणा नक्कीच करायला हवी. हेच या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, पैसेही वाचत नाहीत वेळीच या चुकांकडून लक्ष द्या. कोणती वास्तू दोष घरातील सुखशांती हरण करतात. प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचं असतं. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमवल्यानंतरही पैसे वाचू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते. कधीकधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नापेक्षा जास्त होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या, पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची. पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची आहे. बचत केली नाही तर पैशाची कमतरता कायम भासत राहणार. पैशाची बचत न होण्यामागचे कारण म्हणजे पैशाशी संबंधित जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या चुका, ज्यामुळे देवी कोपते. संपत्तीचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे पैशाशी संबंधित छोटीशी चूकही तुम्हाला महागात पडू शकते. वास्तुशास्त्रामध्ये पैशाबाबत अनेक नियम सांगितले आहेत, ज्यांचे पालन प्रत्येकाने केले पाहिजेत. तुम्ही वास्तू नियमांचे पालन न केल्यास तुमची आर्थिक स्थिती खालावू शकते. म्हणजेच पैसे मिळवणे तर आर्थिक चणचण भासत राहणार. अशा परिस्थितीत अनेक वेळा लोकांना कर्ज घ्यावे लागते, कारण असे लोक वाईट वेळ किंवा गरजांसाठी बचत करू शकत नाहीत. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजेच बरेच लोक त्यात पैशांपेक्षा जास्त वस्तूच ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे नक्कीच टाळावे.
पैसे मोजताना अनेकजण त्यावर थुंकी लावतात. असं केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि भरपूर पैसा मिळूनही पैशाची कमतरता राहते. त्यामुळे थुंकी लावून नोटा मोजण्याची सवय लगेच सोडून द्या. मित्रांनो, ज्या घरांमध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरांमध्ये पैशाची कमतरता नसते. पण जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते तिथेच माता लक्ष्मी राहते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर घराच्या स्वच्छ स्वच्छतेची नक्कीच काळजी घ्या. तसेच मित्रांनो, घरातील झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे झाडूची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. झाडूला पाय लागता कामा नये, उभा झाडू ठेवता कामा नये, त्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. झाडू कधीही उभा ठेवू नका, तो नेहमी जमिनीवर आडवाच ठेवा. मित्रांनो, कधीही तुटलेला झाडू वापरू नका. झाडू तुटला किंवा खराब झाला असेल तर तो लगेच बदलावा. तसेच मित्रांनो, गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवशी झाडू फेकून देऊ नका. तो खराब झाला असेल तर इतर वारी तुम्ही फेकून देऊ शकता. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी घरामध्ये झाडूचा वापर करू नये, कारण यामुळे आर्थिक अडचण येऊ शकते. झाडू कधीही कपाटाच्या मागे, शेजारी किंवा तिजोरीत ठेवू नये, यामुळे आर्थिक चणचण भासू शकते. झाडू फक्त शनिवारीच खरेदी करावा. शनिवार हा दिवस झाडू खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. कोणते वास्तुदोष घरातील सुखशांती हरण करतात? घरात नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोषही वाढतात. जाणून घेऊया कोणते वास्तुदोष घरातील सुखशांती हरण करतात. या वास्तुदोषामुळे कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्यांनी घेरलेलं असतं. एक, घर कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष असतो. या ठिकाणी जास्त काळ अंधारात ठेवू नये. असं मानलं जातं की या ठिकाणी अंधारामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. दोन, वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी अत्तर अत्तर यासारख्या सुगंधी वस्तूंचा वापर करू नका. मजबूत सुगंध तुमच्याकडे नकारात्मक शक्तींना आकर्षित करू शकतो. तीन, एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज साफ न केल्याने नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो. अशा घरात वास्तुदोष लवकर वाढतात, त्यामुळे आपले घर स्वच्छ ठेवा. चार, पूजेशिवाय कधीही घरात राहू नये. ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तींचा वास लवकर होतो. त्यामुळे घरी रोज पूजा करत जा, मंत्रांचा नियमित जप करत जा, दिवे लावत जा, धूप अगरबत्ती लावत जा. नकारात्मक ऊर्जा नक्की बाहेर जाते. पाच, जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्टी योग्य दिशेने जात नाहीत. परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते. अशा परिस्थितीत आपण खूप काळजीपूर्वक काम केलं पाहिजे. वास्तू नियमांचं पालन न केल्यास समस्या भासतात. पैसा घरात येऊन टिकण्यासाठी काही उपाय आहेत, ते पण आपण पाहूयात.
कोणत्याही शुभकार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असं मानलं जातं की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष सह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापुराचा आवश्यक वापर करा. कापूर अवश्य जाळा. असं केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहात ते दुप्पट होऊन आता तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदान खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहते. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंगा जरूर टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असं केल्याने तुम्हाला देवी देवतांचा, पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबत पहिली भाकरी गाईला खायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गाईला देऊ शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला, हे देखील खूप चांगलं समजलं जातं. असे म्हटलं जातं की कुंडलीतील सर्व दोष यामुळे दूर होतात. यामुळे जीवनाची प्रगती, सुख समृद्धी देखील येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये. असं मानलं जातं की असं केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते, तिथे अलक्ष्मीचा वास होतो. अशा ठिकाणी अलक्ष्मीची वास असल्यामुळे बरकत होत नाही. जेवणाचे ताट नेहमीच टेबलवर अथवा आपल्या समोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असं केल्याने अन्नदूत प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलवर कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना करा. जेवताना बोलू नका, रागू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियासोबत बसून करा. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे, त्यांनी आर्थिक अडचण आहे, त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नका. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करूनच घ्या. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे, त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नका.
झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नींमध्ये सतत भांडणे व वाद होत राहतात. त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराच्या चारही कोपरे स्वच्छ ठेवा. विशेषतः ईशान्य बाह्य व कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवा असं शुभ मानलं जातं. म्हणून दिशा नेहमी स्वच्छ ठेवा. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानलं जातं. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करूनच झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर तो दुरुस्त करून घ्या. कोणीही कोणत्याही प्रकारचे मादक पेय घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने आणखी वाईट होत जातं. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका. त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा. काही कवड्या आणि चांदीचे तांबे इत्यादींचे नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवू नका. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नका असे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव सत्य बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे कटाक्षाने टाळले पाहिजे. घरातील वास्तुशास्त्रानुसार घर दररोज स्वच्छ ठेवलं पाहिजेत, नीटनेटकं ठेवलं पाहिजेत. घरात हरिपूजा, घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकुम हळद घाला, देवाची आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते. त्यांनी रोज सकाळी सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे. उंबरठ्याजवळ तुपाचा दिवा लावावा, त्याच्यात घरू त्याच्यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक म्हणून त्याची पिवळी फुले व अक्षता अर्पण करावी. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. मित्रांनो, लक्ष्मी संदर्भात असे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करा. पैशाच्या बाबतीत ज्या चुका तुमच्या हातनं होत असतात त्या पण चुका तुम्ही सुधारा. नक्की तुमच्या घरात लक्ष्मी सौख्याने नांदेल, सुख समृद्धी तुमच्या घरात नांदेल. सगळ्या कार्याला यश येईल, तुमच्या कष्टाला यश येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.